चला.
हे बघा वर नको अंगावर जाते इले वर इथं जवळ. हे बघा
त्यांना उजेडात दिसत नसते.
काही लोकांना चढायला उतरायला जाणं.
हा ते बघा ते अंगावर पडतील असं काय करतात आहे.
जे लोक गेलेले आहेत आतमध्ये,
भरपूर भरपूर लोक आतमध्ये गेली 100%.
पण आलेली का माहिती नाही.
नाही ती कसं नाही माहिती आपल्याला. सध्या आपण तर जाऊन आलेलो आहे,
गेलेले आहेत का ते आता आम्ही एवढं सांगतो की दोन माणसं गेले होते, ते बाहेर आले परत.
ते माहित नाही आपल्याला.
हर हर महादेव मित्रांनो, जय छत्रपती शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत मार्कंडे या किल्ल्याच्या पायथ्याला आणि ह्या पायरी मार्गाने जाणार आहोत मार्कंडे आश्रमापर्यंत.
बोर्ड घे ना.
हा इथे समोरच्या साईडला हा बोर्ड आहे आणि ह्या साईडला आपली गाडी पार्क केलेली आहे इकडे. त्याच्यामुळे आता रात्रीचं काय असं काय दाखवता येणार नाही.
सकाळ.
हां, जे काय असेल ते सकाळी पाहू. हर हर महादेव.
हर हर महादेव.
मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय शिवराय. तर आत्ता आपण आहोत मार्कंडेच्या टॉपला. हवा एवढी आहे तर आवाज येतोय की नाही माहित नाही. आणि आपण पोचलोय, हवा मात्र भरपूर आहे. आणि मंदिराच्या बॅक साईडला जरा ते इथून दिसणार आहे सप्तशृंगी देवीचं मंदिर. तो डोंगर एकदम सुंदर आहे. असं वाटतं की तिथे आपण इथनं एक 2 मिनिटात जाऊ शकतो. सुंदर असं मंदिर आहे ते. आणि या बाजूने आलं हा नंदी आहे. हर हर महादेव. आणि आतमध्ये मार्कंडेय ऋषी. मित्रांनो, आतमध्ये जर आलो ना तर अजूनही अंधार आहे. तर लाईटमध्ये आपण पाहताय तुम्ही, हे आहे मार्कंडेय ऋषींची मूर्ती, हे मंदिर आहे. मित्रांनो, एवढी हवा आहे की मोबाईल जागेवर थांबायला मागत नाही, त्याच्यामुळे आता बस. मित्रांनो, मग मार्कंडेय टोपलं जर आलं ना तर या बाजूला सप्तशृंगीगड आहे. त्याच्या पाठीमागे दिसतंय की नाही दिसत माहीत नाही. त्याच्या पाठीमागे अहिवंत आहे. हा समोर ते नेड दिसतंय इथे, तो नेडेवाला तो मार्कंडे पर्वतावरती तो दुसरा आश्रम आहे ना, तो आश्रम इथे समोर आहे बाबा. हा इथे खाली आश्रम आहे तो. मित्रांनो, आपण रात्री वर जाताना रात्री अंधारामध्ये काही दिसलं नाही आपल्याला. दिसली म्हणजे हे टाकी दिसली होती, पण आपल्या शूटमध्ये आली नसते म्हणून आपण तुझ्या रात्री शूट नाही केला. हे टॉपला मार्कंडेयचं मंदिर आणि त्याच्या खालच्या साईडला ही तीन लाईनीने पाण्याची टाकी आहेत. पाणी मात्र तसं पाहायला गेलं तर स्वच्छ आहे. समोर पाण्याची टाकी पाहून पुढे जर आलं तर या ठिकाणी एक विरगळ दिसतंय आणि त्याच्या बाजूला जे ऋषीमुनींच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, श्री दत्तात्रय आहेत. आता काय हवा एवढी आहे की बोललेलं चाललेलं ऐकायला येतंय की नाही शक्यता आहे. एक खाली एक पाण्याचं टाकं तिथे आहे, ते पाहूया आणि आपण परतीच्या प्रवासाला चालू करणार आहोत. सॉरी, वरून आल्यावरती ते समोर एक पाण्याचं टाकं आहे. आता बाहेर त्रिशूल आहे, घंटा आहे आणि या ठिकाणी आतमध्ये आता काय नक्की काय मार्ग नाही, पण आतमध्ये कोरीव आहे, टाकं आहे की काय, कारण आतमध्ये पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. बाजूला देखील एक विरगळ आहे.
मित्रांनो, पुढे जर आलं ना, हा चौथरा दिसतोय. त्या चौथऱ्यावरती एक गणपतीची मूर्ती होती, मात्र ती मूर्ती आता इथनं गायब आहे. आता कोणी नेली आहे, काय केली आहे देव जाणे, पण सुंदर अशी असणारी मूर्ती इथनं मात्र गायब झाली. उपसून का चोरून नेली आहे तपास नाही. समोरील त्या बाजूने इकडं खाली आलो ना की समोर दरी, बरोबर? दरी म्हणण्यापेक्षा खिंड आहे. आणि त्या खिंडीपासून आता रस्ता ॲक्च्युली बंद केलेला आहे. इकडं मला वाटतं जास्त येत जात नसावी. या बाजूला जर आलं ना की आपल्याला इथे पाण्याचं भलं मोठं टाकं आहे या ठिकाणी. पाहताय किती मोठं टाकं आहे पाण्याचं. हे पाण्याचं टाकं आहे. पुढे जाऊन पाहूया अजून काय ते. काही दिसतंय का? पाहतो रे, काय नाही पुढं ना, जास्त पुढं नको जाऊ, पाय नको टाकू पुढे, गवत आहे, नको रे, नाही वाटत तिकडं. हां, समोरील ते पाण्याचं टाकं पाहून जर खाली आलं तर या बाजूने एक देवी देवी म्हणजे सप्तशृंगी गडाकडे जाण्यासाठी एक मार्ग आहे, पाऊलवाट आहे. त्या पाऊलवाटेने जर खाली उतरलं तर जंगलातनं समोर जायचं आणि समोरनं वर जायला रस्ता आहे. आता खाली उतरायला आपण चालू केलं आहे. हा रस्ता पाहत आहे, जी पाऊलवाट वरती येणार आहे पूर्ण दगडामधनं आहे आणि पूर्ण स्टीप आहे. हे बघा, पूर्ण अशी स्टीप आहे. त्या स्टीप पाऊलवाटेनेच आपल्याला खाली जायचं आहे. आणि आता इथनं मात्र जो आश्रम होता आपला, तो आश्रम मात्र एकदम क्लिअर दिसतोय. पाहिजे हे बघा, हा आश्रम समोर आहे, हा समोर आश्रम इथे. मात्र जी पाऊलवाट आहे पूर्ण दगडामधून नाही, आपण म्हणतो ना पत्थर के ऊपर पत्थर, अशी ठेवून ठेवून ही पाऊलवाट बनवलेली.
पण मार्कंड्याला ज्या गुफेबद्दल जे आख्यायिका सांगितली जाते की बा ज्या ठिकाणी बघ या साईडला एक गुफा आहे आणि या साईडला एक आहे. आता याच्यामध्ये वरती लिहिलेलं आहे कृपया गुफेमध्ये जाऊ नये. आता इथनं जर पाहिलं खाली तर जाताना येताना याची म्हणजे आपण जे म्हणतो ना जी वर्दळ असते ती वर्दळचे पाऊल पाऊल खूण आपल्याला दिसतात. हे जाणारे बरेचसे जण याच्यात जातात आहे. तर विषय असा आहे की जी आख्यायिका इथं अशी आहे की एक जण गेला होता तो 6 महिने काय बाहेर आलाच नाही. ते खरं किती खोटं किती आपल्याला तर काही माहीत नाही म्हणा. काय वाटतं?
आम्हाला पण माहिती, तुम्हाला जर माहिती असेल तो व्हिडिओ पाहणाऱ्यांना तर त्यांनीच सांगा कमेंटमध्ये, आम्हाला काय माहित नाही.
हां नक्की याबद्दल सांगितलेलं चांगलं. तरी आपण थोडंफार जेवढं पाहता येईल तेवढं खाली पाहूया आतमध्ये काय दिसतंय ते.
पाहूया, हा तरी पाहूया असं.
थोडा एवढा आहे की इकडे.
म्हणून ते अर्धवट तिथे लिहिलं नाही, त्याच्यामुळं का बाबा आतमध्ये जाऊ नये.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे थोडक्यात टी सारखं झालेलं आहे, आहे का नाही?
हे चार तर ही पुढे गेली असणार आहे.
हो अशोक, असं सरळ गेलं, एक इकडे गेला, एक इकडे गेला आणि बंद झाला तिथं. हा, टी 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 सारखं
यावर इकडे इकडे जाऊ, इकडे जाऊन पाहू.
हा लॉक आहे थोडक्यात, म्हणून तिथं काहीच लिहिलेलं नाही.
बरं ठीक आहे सर.
फक्त लय वाढवपणा करू नका.
नाही नाही, अहो थोडं जातो फक्त मी समोर तिथपर्यंत जातो फक्त.
हे समोर समोरचा कोपरा दिसतोय ना, हां तिथपर्यंत जा.
बॅटरी तरी
हो, काहीतरी पळालं तिथे,
हां आणि आतमध्ये पक्षी आहेत.
काहीतरी पळालं.
चला चला, मी आलो, चला.
हा ते हे आपलं ते काय छोटे छोटे काय म्हणतात ना, हा वटवागळे. हा वटवागळे, वटवागळे ते उडती अंगावर
नाही, हे जर दिले मोठे.
जागा जागा असते.
उडाली उडाली.
नाही उडणार, चला.
हे बघा वर नको अंगावर जाते तिले वर हे इथं जवळ हे बघा, हा ते बघा ते अंगावर पडतील असं काय करत नाही.
त्यांना उजेडात दिसत नसते.
ते अंगावर आले होते कसं वाटत आहे, वाटत आहे.
ते राईटला गेली ना.
हा इकडे गेली.
पण तुम्हाला खाली रस्ते का बघून वाटतं का लोक आतमध्ये भरपूर गेलेली आहेत?
हा काय दिसतं नाही बघा, इकडे बघा, इकडे बघा ना, गेली पुढं पुढे.
है ना?
काय एका वर्षाचं घासलेलं आहे इथं. वटवागळा म्हणून नको वाटतं जायला पुढं.
नका रे, वटवाघळाची बीट आहे ना, श्वास घेतात ना बरं का.
नाही पण ते नको जायला तिकडे, वटवागळे आहेत भरपूर.
म्हणजे 6 महिने बेशुद्ध पडायचं कारण तेच असणार.
हां कसा राऊंड आहे पहिला?
झिगझॅग.
तुम्हाला दाखवतो मी.
असं आहे, नंतर असं आहे, मग अशी.
पहिलं तर सरळ गेली का ना अशी, अशी गेली का अशी गेली, आणि मग असं जाऊन पुढे जाऊन ते वटवागळामुळे तिकडे जातो ना, इकडे असेल ना तिकडे असेल, तर असं राऊंड मारलाय त्यांनी पहिला.
हां
अशी गेली का नाही असं
नाही, आहे जुनं आहे, कारण का आतमध्ये गेल्या तसे बरेचसे लोक आतमध्ये गेले.
हा असं घसरली जागा आहेत, म्हणजे नाही का म्हणजे जाण्याच्या कोण आहेत.
असेल. हे कसं प्लेन आहे बघा.
आता कसं प्लेन असते इथं गळगळीत असं
हा मग दिसतं, येणार जाणार वर्दळ म्हणतो ना ती दिसते ती.
आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं काय ते वटवागळामुळे नको वाटतं पुढे जायचं. वटवागळ उडतात अशा अंगावर, त्याच्यामुळे नको वाटलं पुढे जायला.
म्हणजे लोक गेलेली आहेत आतमध्ये, पण आलेली का तर माहिती नाही.
आहे भरपूर भरपूर लोक आतमध्ये गेली 100%. नाही ती का नाही माहिती आपल्याला.
सध्या आपण तर जाऊन आलेलो आहे,
गेलेले आहेत का नाही ते पाहिलं
आता आम्ही एवढं सांगतो की दोन माणसं गेले होते, ते बाहेर
ते माहित नाही आपल्याला.
पण विषय कसा माहिती का, आतमध्ये एवढं एवढं थोडं थोडंच नाही विषय का नसतो.
आले परत. हो ना.
परत बाहेर काढायचं,
तिथं उभं राहता येत नाही. हा,
उभं राहता येणार
परत बाहेर काढायचं.
बाहेर करायचं, उभं राहता येत नाही तिथं.
ऑक्सिजन लेवल, ऑक्सिजन लेवल.
हा, वाकून कवर बसून कवर टाकायचं.
अरे आपण याला गेलो होतो का? कुठला गेला रे तो?
हा, आतमध्ये उतरलो बघा आपण.
हा, उतरलो होतो खाली.
आहे रे, आहे रे, भेटले होते तिथे.
कावळ्या गाड्याला,
हा, आहे रे, भेटले होते.
कावळा गडगडा.
गडगड्याला.
गडगडाला आपण पहिलं गोवा सापडले नाही,
आहिरे म्हणजे प्रमोद
हा,
मग परत आपण तिकडे गेलो.
आहिरे का? अरे तो तर एकटा फिरत असतोय ना माणूस, तो
नाही,
ग्रुप आहे.
फोटो त्याचे टाकतो, पण एकटाचेच फोटो असतात त्याचे.
गडगडाची एकदम व्यवस्थित होती पण.
हा, काय आतमध्ये गेल्यावर कशी होती ती?
जेवढं गडगडाला आत गेलतो ना, जेवढं आपण गडगडाला आत गेलो ना,
प्रमोद आहिरे आणि
हां
तेवढं ह्याला आत गेल्यानंतरी पण कळण पुढं काय.
नाशिकचाच आहे, इकडचा आहे तो,
हां
नाही, त्या मुलांनी जे सांगितलं होतं ना का
चांगला टाकत असतो.
पण गडगड्याची काय गंमत आहे माहिती आहे का?
बाबा,
गडगडी आहे ना लेवलला आहे अशी, हे खाली
हां, लेवलला.
ही आतमध्ये जाते अशी वाक उतरती उतरती जाते.
आणि आतमध्ये त्या गडगड्याच्या आतमध्ये हे चौक आहे, आतमध्ये खोली आहे, उभं राहतं ते आतमध्ये मस्त.
सांगू का बरं का हे ना
हा
म्हणजे
हे असं सगळं
चला चला.
कारण वटावा उघडाली ना म्हणून म्हटलं
बरं चला आता.
चांगलं केलं,
नको तिकडे जायला,
ए बेटा,
हा ठीक आहे,
नाही तर गेलो असो.
तो टावेल घे.
इकडं इकडं गेलो होतो आतमध्ये खूप, इकडं काही एक नव्हतं, वटावळ नव्हतं इकडं, एक पण नव्हतं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो चला चला, बरं चला आता.
चांगलं त्यांनी म्हणजे गुन्ह्याचा अनुभव आहे ना अशा.
हा जाऊ खाली आश्रमाकडेच भेटू आश्रमाजवळ आता, ज्या ठिकाणी आपण रात्री मुक्काम केला होता त्या ठिकाणी.
मी व्हिएतनाममध्ये
तर मित्रांनो आपण परत एकदा एक मिनटं कॅमेरा पुसू द्या. <laughs> तर आपण परत एकदा जो आश्रम आहे रात्री आपण ज्या ठिकाणी मुक्काम केला ना त्या ठिकाणी आलोय.
फ्रंट चालू.
हा पाठीमागं आश्रम बघ इथे, या आश्रमामध्ये रात्री येऊन आपण मुक्काम केला होता. ज्या प्रकारे आपण गोरखगडला जो आश्रमामध्ये मुक्काम केला होता ना त्या ठिकाणी जे सर्व काही भेटतं आपल्याला, स्वयंपाकाचे साधन सामुग्री, आथरून पांघरून, जवळजवळ तीच पद्धत या आश्रमामध्ये देखील आहे.
ते काय चालत ना तिकडे जाते साईडला.
जय मार्कंडेय.
जय मार्कंडे.
हो देवीचं मंदिर गेलते का तुम्ही?
या बाजूस आंघोळ बिंघोळी फ्रेश होण्यासाठी जागा आहे
बघा इथं आहे समोर आहे.
वर्ष झाले होते.
या ठिकाणी. हे पाणी गरम होण्यासाठी जागा.
मी काय म्हणतो, दोन बादल्या पाणी टाकून.
सद्गुरू रंगनाथ महाराज यांचा हा आश्रम आहे.
आता पलीकडे आश्रमामध्ये दर्शन घेतलं आपण आणि दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आता हे मॅगीवरती तुटून पडले, दोघं जणांच्या आंघोळी राहिल्यात. हे मांढरे आणि मांढऱ्यांचे सुपुत्र. रात्री आपण ज्या आश्रमात आहे ना मुक्काम केला तिथे आपलं जेवण खाणं राहण्याची सोय झाली. त्या आश्रमाबद्दल सांगतील हे निकम महाराज.
इथं विनामूल्य व्यवस्था आहे. आश्रमामध्ये येणाऱ्या भाविकांची काळजी आश्रमाच्या वतीने सगळेच सेवेकरी घेतात. इथं नाथांनी तपश्चर्या केली, मच्छिंद्रनाथांनी तपश्चर्या केली.
मच्छिंद्र
मार्कंड ऋषींचं मंदिर खाली आहे, तिथं मार्कंड ऋषींनी तपश्चर्या केली, 14 कल्प आयुष्य मिळालं. मार्कंड ऋषीच्या आईवडिलांचं नाव सुमिती माता मुरकंड ऋषी, मार्कंड ऋषीच्या आईवडिलांचं नाव. त्यांनी तिथं शंकर भगवान प्रसन्न झाले. मग जन्माला मार्कंड ऋषी आले, त्यांना आईवडील त्यांच्याकडे पाहायचे, रडायचे रडायचे. त्याच्यानंतर ते म्हणजे तुम्ही तुमचं कर्तव्य केलं, मी माझं करतो. ते पिंडीला कवटाळ मार्कंड ऋषींना जप करता करता यम घ्यायला आले.
ते मंदिर खाली. हां
यम घ्यायला आल्यानंतर शंकर भगवान तिथं प्रसन्न झाले. यमाला तिथं सांगितलं, माझी भक्ती करतो, याला न्यायचा अधिकार तुला काय? मला यमाने सांगितलं, यांचं आयुष्य संपलं, मुदतीवर मी घ्यायला आलो, पण भक्ती कोणाची करतो? माझी करतो, यांना तुझा अधिकार नाही. यमाला तिथून काढून दिलं आणि 14 कल्प आयुष्य मार्कंड ऋषीने दिलं. शंकर इथं त्याच्यानंतर इथं तपश्चर्या केली मार्कंड ऋषींनी.
हां हां हां
इथं सप्तशृंगीची स्थापना करायची होती, इथे कोरलेलं आहे वरती.
हां
इथं दगडाची जडणघडण न झाल्यामुळं नांदुरी गडावर स्थापना केली मार्कंड ऋषींनी सप्तशृंगी मातेची. नाही तर तिथं जेवढं व्यवस्था झाली तेवढी मार्कंड ऋषी पर्वत पण झाली असती, पण सरकार इथं लक्ष देत नाही. आम्ही 67 वर्ष आश्रमाला झाले. आम्ही प्रत्येक येणाऱ्या भाविकाला चहा पाणी नाश्ता जेवणाची सोय राहण्याची सोय फ्रीमध्ये देतो. ज्याला दान करायचं तो करतो, ज्याने दान नाही केलं त्याला तरी चालतं. पण इथं आश्रमामध्ये भेदभाव कुठलाच नाही, सगळ्याची काळजी करतो आम्ही.
नाही, आम्ही रात्रीपासून घेतला अनुभव त्या गोष्टीचा. बरं, आपल्या इथं यायचं जर झालं तर तुमचा नंबर सांगा एकदा, इथला नंबर.
9763809544. दुसरा नंबर आहे परत 9730809544. दोन्ही पण नंबर तुम्हाला मी दिले.
पर येण्याच्या आधी एक तासभर आधी तरी सूचना करावी बुवा.
हा एक तासभर अगोदर तो खालून वरती येऊ आमचा स्वयंपाक रेडी राहील,
हां, नाहीतर मग इथं आल्यावरती तुम्हाला स्वयंपाक बनवावा लागतो तो.
बनवावाच लागतो स्वयंपाक.
हां हां,
आता रात्री बनवला तुमच्यासाठी.
हो, बनवलं. तर मित्रांनो ऐकलं असेल, या आश्रमामध्ये तुम्ही आला कधी तर तुम्हाला इथे जेवणाची, खाण्याची, राहण्याची असं नाही की तुम्हाला आथरून पांघरून घेऊन यायचं, आथरून पांघरून सगळी सोय इथे. सकाळी आम्हाला गरम पाण्याने आंघोळ देखील करायला भेटली. नाही, जे माहिती दिली ती सगळी उपयुक्त आहे. असं नाही की तुम्ही
अखंड मंडलाकार व्याप्त येन चराचर तत्पदर्शन तस्मै गुरुवे नमा.
तर अशा रीतीने आपला आता परतीचा प्रवास आहे. ह्या काकांना देखील रात्री माझ्या पायाला गोळ्या आल्यावरती झोपले होते बिचारे. गोळ्या आल्यावरती त्यांनी उठून काही काही माझ्या पायाची मालिश केली पोटऱ्यांचा.
ते कर्तव्य, ते कर्तव्य आहे.
हा का, thank you.
बाबांनी आदेश दिला,
हां
ऋषींचा अंगारा लावला
हां,
बाबांनी आदेश दिला, आपल्याला ते सहन होणार नाही ना, समोरचा माणूस नाही का असं.
बाबांनी.
त्याच्यामुळे
इथं येणाऱ्या सेवेकऱ्याला कोणी 10 रुपये सुद्धा इथं द्यायचे नाही. ही सगळ्यात दक्षता येणाऱ्या भाविकांनी घ्यायची.
जे काय आसन दक्षिणा ती आपली पेटीमध्ये टाकत जायची.
टाकायचं.
हा, ही एक महत्त्वाची गोष्ट. चालेल मित्रांनो, आता पुन्हा असाच वेळ कधीतरी येईल आपल्याला येण्यासाठी इकडे आश्रमाला परत भेट द्या.
जय मार्कंडे, ओम नमः सद्गुरु रंगनाथ महाराज की.
जय मार्कंडे, ओम मार्कंडे जय. तर मित्रांनो, सांगायचा विषय असा आहे, आपण आश्रमाकडून आलो ना, जो मार्कंडे पर्वतावरती दुसरा आश्रम आहे ना, दुसरा आश्रम त्या समोर इथे झाडीमध्ये आहे. आणि जो रामकुंड आहे, रामकुंड आहे हे समोर आहे. चालू आहे. हा आहे रामकुंड, हा रामकुंड आहे. समोर दत्ताची मूर्ती आहे, छोटंसं ठिकाणी मंदिर आहे आणि त्या साईडला एक मंदिर आहे, संतू बाबा शंकराची मूर्ती वगैरे, तिकडे जाऊ नंतर. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा मुलबारी खिंडीमध्ये येऊन पोचलोय.
समोर मार्कंड्या पर्वत उतरून खाली आलो. काल संध्याकाळी आपण इथून जाताना अंधार असल्यामुळे आपल्याला काही बाकीचं काही दाखवता आलं नाही. तर ही खिंड आहे, ही बघा समोर. या खिंडीतनं जर आलात वणी साईडने तर या खिंडीमधनं हा डाव्या बाजूने वरती जायला हा पायरी मार्ग आहे. छोटंसं शंकराचं मंदिर आहे. आता हे जी बाकीची लोकं आले आहेत त्यांचा इथं स्वयंपाक आहे, ते स्वयंपाक करणार आहेत. लोक असे देखील येतात इथे. येताना देखील बरीचशी लोकं भेटली. समोर गाडी आपली पार्क आहे. आणि आता पाहूया, आता परतीचा प्रवास हा चालू होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.